आज दिनांक 18/6/2024 रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह सांगली येथे एनडीआरएफ यांच्या मार्फत आपत्ती व्यवस्थापन, पूर परिस्थिती नियंत्रण, प्रशासनाची भूमिका याबाबत प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं आहे. माननीय जिल्हाधिकारी श्री राजा दयानिधी तसेच आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत आज प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली आहे. एनडीआरएफ पथकाचे स्वागत माननीय जिल्हाधिकारी राजा दयानिधी, माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे. यावेळी एनडीआरएफ पथकाचे श्री पुनिया यांनी या आपत्तीबाबत प्राथमिक माहिती देऊन आपत्ती निराकरण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात येतात याबाबत प्राथमिक माहिती देण्यात आली. पहिल्या सत्रामध्ये आपत्तीच्या व्याप्तीबाबत माहिती देऊन निराकरण करण्यासाठी करायला लागणारे उपाय यावर माहिती दिली. दुसऱ्या सत्रात आपत्ती व्यवस्थापनमध्ये वैद्यकीय मदत अत्यंत महत्त्वाची असते आणि त्याबाबतही माहिती देण्यात आली आहे. यामध्ये CPR बाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. उपस्थित प्रशिक्षणार्थी यांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन CPR बाबत अधिक माहिती घेतली. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज यांच्याकडून.